पूजन.
मान्यवरांच्या हस्ते आपण पाहतोय कार्यक्रमाला सुरुवात होते. तसेच या स्पर्धेसाठी आलेल्या मान्यवरांना आपण पाहतोय, गोपीनाथजी गंभीर असतील, तसेच विचारे सर असतील, तसेच गिरीजी दांडेकर असतील.
होत आहे. आमच्या विभागाचे अध्यक्ष आदरणीय अमितजी कांबळे,
तसेच आपण पाहतोय नवे ग्रामपंचायत सरपंच नितीनजी गभीर साहेब असतील, तसेच नवाजी हंडे असतील, तसेच प्रशांतजी राष्ट्रवादी कार्यकर्ते प्रशांतजी मांडेकर असतील, शंकरजी साबसकर साहेब असतील.
या ठिकाणी शुभ हस्ते या ठिकाणी अमितजी कांबळे यांच्या शुभ हस्ते सर्वप्रथम मैदानाचं भूमिपूजन होत आहे. मैदानाला मानवंदना देत आहोत की या मैदानावरती जे जे खेळणारे जे खेळाडू आहेत त्या सर्व खेळाडूंना कुठलीही दुखापत होऊ नये, कुठलाही अपघात होऊ नये, एक चांगलं कार्यक्रम या ठिकाणी संपन्न व्हावा हेच या ठिकाणी या मातृभूमीला, या मैदानाला सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मानाचं वंदन.
तसेच आपण पाहतोय 14 विद्या 64 कलांचा अधिपती श्री गणरायाला वंदन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होतोय. आपण पाहतोय.
आम्ही दोनच ठेवू, सगळ्या नाही.
तसेच विचारे सर असतील आणि तसेच सल्लागार समिती असेल, जयभवानी असोसिएशनचे अध्यक्ष.
त्यांच्या शुभ हस्ते चार श्रीफळ त्या ठिकाणी फोडून घ्या. अध्यक्षांच्या हस्ते पहिल्यांदा श्रीफळ फुटतोय. अमितजी कांबळे यजमान आजचे आहेत, यजमानच्या हस्ते पहिला श्रीफळ त्या ठिकाणी फुटतोय. तसेच गावचे ज्येष्ठ नागरिक यांच्या शुभ हस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ वाढवण्याचं काम होत आहे. अमितजी कांबळे, अजून दोन त्या ठिकाणी फोडायचे आहेत आणि एक या ठिकाणी या मैदानामध्ये फोडायचं आहे. फोडा. गंबे साहेब, गोपीनाथजी गंबे यांच्या शुभ हस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यात आहे. अजून एक, अजून एक फोडा. सर्वांच्या नितीनजी डबेर, आमचे मित्र, वर्गमित्र नितीनजी डबेर यांच्या शुभ हस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यात आहे. खूप खूप धन्यवाद. सरपंच न्हावे, की आपण मैदान क्रमांक 2 वरती यायचं आहे. सर्व मान्यवरांना विनंती असेल की आपण मैदान क्रमांक 2 वरती एक श्रीफळ फोडण्यासाठी यायचं आहे. तांडेल साहेब यांच्या शुभ हस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यात आहे. खूप खूप धन्यवाद सर्व मान्यवरांना. दोनटकचे यांच्या सुद्धा या ठिकाणी शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढण्यात येत आहे. खूप खूप धन्यवाद. चला, प्रभाकर कांबळे, आपला प्रभाकर साळुंके, आपल्या विनंती असेल की सण आखलेला आहे. मुलींसाठी आपण मैदान क्रमांक 1 आखलेला आहे. मैदान क्रमांक 2 वर सुद्धा आपल्याला या ठिकाणी पूजन करून घ्यायचं आहे. सरपंच संकेतजी जोशी देण्यासाठी पाहुण्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी टॉस विन करून पहिला सामना रंगणार आहे अर्थातच नवखार संघ वर्सेस सुरकोली.
या देवकर साहेब, चला. सवास्कर देवकर साहेब, आपले नारायणजी गावकर, चला आपण आपल्या या ठिकाणी शुभ हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे आणि शंकरजी देवकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाची सुरुवात, मैदान क्रमांक 2 ची सुरुवात या ठिकाणी होत आहे. आलेल्या सर्व संघांना विनंती असेल की आपण त्वरित मैदानाकडे यायचं आहे. गोरखजी बाबरे आमचे साथी समालोचक या ठिकाणी आले आहेत. विनंती देवकर यांच्या सुद्धा शुभ हस्ते या ठिकाणी या मैदान क्रमांक 2चं पूजन या ठिकाणी होत आहे. सर्व लाईन अप करून घ्या, लाईन अप करून घ्या. त्या ठिकाणी मुलींनी लाईन अप करून घ्या. सुरतोली संघ आणि नवकार संघ लाईन अप करून. त्यांनी आपण आपली उपस्थिती नोंदवायची आहे आणि सर्व पाहुण्यांना विनंती असेल की आपण त्या ठिकाणी सर्व पण त्यांना बेस्ट ऑफ लक द्यायचं आहे, त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत या स्पर्धेसाठी. अतिशय भव्य दिव्य चषक जरी चित्रताई यांच्याकडनं आपला भव्य दिवस आहे. चला सर्वांनी लाईन मध्ये चला. आता मुलींना शुभेच्छा द्या. चला. चषकाची जर भव्यता पाहिली तर सर्वांचं मन भरून येईल असा हा चषक आहे. या ठिकाणी सर्वांनी नावं सुद्धा सांगत आहेत पाहुण्यांना आणि पाहुण्यांनी त्या ठिकाणीच थांबायचं आहे, लगेच या ठिकाणी यायचं नाही आहे. मैदाना ठिकाणी पाहतोय आपण रोहातील नामांकित पंच या ठिकाणी आलेले आहेत, सुजल फुलारे आणि त्यांचे सर्व साथी, तसे मुरुज मधले सुद्धा पंच आलेले आहेत. सर्व पाहुण्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा मिळतात. अमित कांबळे अध्यक्ष, गोपीनाथजी गंबे सरपंच साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्री गणेशाचं पूजन या ठिकाणी हळदी कुंकू वाहून श्रीफळ वाढून होणार आहे. विनंती असेल उपसरपंच. सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. या ठिकाणी गणेशाला विनंती असेल की आता जे हे कार्य आम्ही हाती घेतलेलं आहे ते सचिन डबीर यांना विनंती करतो की आपण रिद्धीचं या ठिकाणी शाल, मायाची शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन रिद्धी सातमकर नवखार चमकवलेला आहे आणि रिद्धी त्या ठिकाणी रायगड जिल्हा कुमारघाटामध्ये रिद्धी निवड झालेली आहे. जरा जोरदार विनंती असेल की आपण सर्वांनी आता या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे. यशस्वी सन्मान आमच्या विभागाच्या वतीनं आपल्या या ठिकाणी होणार आहे. महिला मंडळ आपल्याला सुद्धा विनंती असेल की आपण स्टेजवरती यायचं आहे.
तसेच हॅलो, उद्घाटन समारंभ कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यानंतर सामन्याला सुरुवात होतोय आणि आपण पाहतोय आता सत्कार समारंभाकडे होतोय. आपण पाहतोय या स्पर्धेत आणि चांगल्या पद्धतीने सहकार्य करून आपण पाहतोय सौभाग्यवती चित्रलेखा नुरपूर पाटील उर्फ चिऊताई यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या आणि या कार्यक्रमाचं गोड समीकरण पाहायला मिळालं. एका चांगल्या पद्धतीने एक रूपरेषा आखली गेली आणि सहकार्य करून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. जय भवानी असोसिएशनला सहकार्य केलं नेहमी राहू द्या. तसेच आपण पाहतोय आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार समारंभाकडे वळतोय आणि आपण पाहतोय अमित दादा.
हे आपलं आपलं कर्तव्य आहे, तर आपण सर्व कमिटी मेंबर्स आपण या ठिकाणी यायचं आहे.
तसेच मी आमंत्रित करतोय ग्रामपंचायत मालुंगेचे सरपंच सन्माननीय श्री संकेतजी जोशी साहेब यांना माईची उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन सत्कार होता स्वीकार करायचा आहे. तसेच जयभवानी असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय श्री अमितजी कांबळे साहेब यांच्या हस्ते माईची उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन सत्कार होत आहे. ते संकेतजी जोशी साहेब आपण सहकार्य करायचा आहे, स्वीकार करायचा आहे.
या इकडे. या ठिकाणी महादेवखार गावचे प्रथम नागरिक आदरणीय संघ गावच्या आमच्या कमिटीचे अध्यक्ष अमितजी कांबळे यांच्या शुभ हस्ते मायेची शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी संकेत जोशी, प्रथम नागरिक महादेवखार, सरपंच महादेवखार, युवा सरपंच महादेवखार यांचा सत्कार या ठिकाणी आमच्या ठिकाणी होत आहे.
टाळ्या स्वागत करायचं आहे गुरुग्राम. तसेच आपण पाहतोय.
खूप खूप धन्यवाद संकेतजी जोशी साहेब.
तसेच आपण पाहतोय.
उपसरपंच साहेबा यांचा सत्कार माजी अध्यक्ष प्रसन्न घाग यांना विनंती करतो की आपण ताईंचा या ठिकाणी सत्कार समारंभ करायचा आहे. या उपसरपंच नीलम वारगेताई यांचा सत्कार आमच्या विभागाचे माजी अध्यक्ष आणि आमच्या असं तसं का या ताईंचा या ठिकाणी सत्कार होत आहे. हा सन्मानचिन्ह पण घ्या. यांच्या शुभ हस्ते ताईंचा या ठिकाणी सत्कार होत आहे. खूप खूप धन्यवाद. त्याच्यानंतर संकेत ग्रुप सदस्य तांबडे मॅडम यांचा सत्कार मी निलमताईला विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. या तांबडे मॅडम यांचा सत्कार आहे. खूप खूप धन्यवाद. तिकडे सामना सुरू आहे, पाहतोय आपण त्या ठिकाणी नौकार संघाची आघाडी आहे. तसेच अस्मिताताई कांबळे यांचा, तसेच वर्षणाताई गायकर ग्रामपंचायत सदस्य महादेवकर यांचं स्वागत आपण करायचं आहे. पाण्याचे ग्लास आणि जरा बॉटल्स पाठवायचे मैदानाकडे. हा ग्रामपंचायत सदस्य यांचं स्वागत या ठिकाणी होते आणि खूप सुंदर पक्कड आपण पाहतोय मैदानामध्ये, मैदान क्रमांक 1 वरती.
तसेच आपण पाहतोय तसेच माजी सरपंच महादेवकर आणि त्यांचे स्वागत करते सन्माननीय श्री भरतजी गुरुजी सर, जय भवानी असोसिएशनचे सल्लागार समितीचे सदस्य भरतजी गुरुजी यांच्या हस्ते माईचे उपचार टाळ्या स्वागत करायचे आहे सर्वांनी मित्रांनो. माईचे उपचार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन सत्कार होत आहे, स्वीकार करायचा आहे. तसेच तसेच सन्माननीय श्री याच्यानंतर सन्माननीय श्री गोपीनाथजी गंभीर साहेब यांना सुद्धा विनंती करतोय, आपल्याला सुद्धा मायेचे उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होते स्वीकार करायचा आहे. तसेच माजी अध्यक्ष प्रसन्नजी घाग साहेब यांच्या हस्ते चांगलं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं गोपीनाथजी गंभीर साहेब यांना मायेचे उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होतो स्वीकार करायचा आहे. तसेच सन्माननीय श्री विकासजी भायतंडे साहेब यांना विनंती असेल, आपण सुद्धा व्यासपीठाजवळ यायचं. तसेच जयभवानी असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय श्री अमितजी कांबळे साहेब यांच्या हस्ते मायेचे उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होत आहे, स्वीकार करायचा आहे.
सर्व जय भवानी असोसिएशनचे पदाधिकारी कुठे असतील त्यांना विनंती असेल की आपण स्टेज कडे यायचं आहे. जय भवानी असोसिएशनचे
तसेच सन्माननीय संजयजी विचार सर यांचा सुद्धा माहिती उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होते स्वीकार करायचा आहे. गोवा तालुका चिटणीस संजयजी विचार विनंती करते, आपण माहिती उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होते स्वीकार करायचा आहे. प्रभाकरजी साळुंके यांना विनंती करतोय, माहिती उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होतो स्वीकार करायचा आहे. टाळ्या स्वागत करायचं सर्वांनी विचार झाल्यानंतर आपण पाहतोय. तसेच शंकरजी दिवकर साहेब यांचा सत्कार होईल, त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतोय. संतोषजी साळुंके आपण यायचं आहे, माहिती उपचार पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे शंकरजी दिवकर साहेब यांचं. सन्माननीय श्री देवजी दांडेकर साहेब यांच्या हस्ते यांचा सत्कार होईल. किशोरजी मोरे आपण यायचं आहे. सन्माननीय श्री गणपती डोंगे साहेब आपण यायचं आहे, आपला सत्कार समारंभ होईल. माईचे उपचार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होता स्वीकार करा गणपती डोंगे साहेब. दीपकजी बोरिले साहेब यांच्या हस्ते सत्कार होते स्वीकार करायचा आहे. तसेच सन्माननीय जी प्रसन्नजी मांडलेकर साहेब आपण सुद्धा यायचं, आपल्या माईचे उपचार पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होता स्वीकार करायचा आहे. सत्कार करतील प्रसन्नजी गाव.
हॅलो, यानंतर होणारी दुसरी स्पर्धा, पहिला पुकार मिळतोय सारसोली वर्सेस खुटल. आपल्यासाठी फर्स्ट कॉल आहे.
प्रसन्नाजी मांडलेकर साहेबांचा सत्कार करायचा आहे. माईची उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होते, स्वीकार करायचा आहे.
खुटल वर्सेस सारसोली आपल्यासाठी फर्स्ट कॉल आहे.
तसेच
आपण पाहतोय स्कोरबोर्ड 11-4चा स्कोरबोर्ड आहे. मैदान क्रमांक 1.
सन्माननीय श्री महादेवजी शाबासकर साहेब, आपण यायचं आहे. आपल्याला माईचे उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होते, स्वीकार करायचा आहे. महादेवकरजी शाबासकर साहेब. गोरखजी बाबरे सर यांच्या हस्ते महादेवजी शाबासकर साहेब यांचा सत्कार होईल, स्वीकार करायचा आहे. एक शेकापचे मोठे नेतृत्व सन्माननीय श्री महादेवजी शाबासकर साहेब यांना माईचे उपचार टाळ्या स्वागत करायचं आहे. महादेवजी शाबासकर यांचा माईचे उपचार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होत आहे, स्वीकार करायचा आहे. तसेच बँक कर्मचारी सन्माननीय श्री मनोहरजी निरकर साहेब, आपण यायचं आहे. आपल्याला माईचे उपचार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होते, स्वीकार करायचा आहे. तसेच हिराजी कांडेकर साहेब, आपण यायचं आहे. हिराजी कांडेकर साहेब, आपण यायचं आहे. तसेच ग्रामपंचायत महादेवकरचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष हिराजी कांडेकर साहेब, तसेच सन्माननीय श्री हेमंत भैताने साहेब, आपण यायचं आहे. आपल्या सुद्धा माईचे उपचार पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होतो, स्वीकार करायचा आहे. तसेच त्यांचा सत्कार करतील माजी अध्यक्ष प्रफुलजी पवार साहेब यांच्या हस्ते माईचे उपचार शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार होतो, स्वीकार करायचा आहे. माजी अध्यक्ष प्रफुलजी पवार साहेब. हेमंतजी भाईतांडे यांचा सत्कार करायचा आहे. टाळ्या स्वागत करायचं आहे. युवा नेतृत्व आपण पाहतोय हेमंतजी भाईतांडे शेकापचे एक चांगले कार्यकर्ते. तसेच सन्माननीय श्री ज्ञानेश्वरजी मुंगले साहेब, आपण यायचं आहे.
स्वागत करायचं आहे आणि संपूर्ण जबाबदारी आजच्या या स्पर्धेची त्यांच्या खांद्यावर ठेवलेली आहे. जरी सामने असोसिएशनचे असले तरी जबाबदारी ही दादाच्या हातात खांद्यावरती आहे. आपण शेवटपर्यंत या ठिकाणी थांबायचं आहे आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे. ज्ञानेश्वर मुंगळे सर, खूप खूप धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सरांसाठी.
तसेच सन्माननीय श्री चंद्रकांतजी कांबळे साहेब, आपण यायचं आहे. आपल्या सुद्धा माईचे उपचार पुष्पगुच्छ आणि श्रीफळ सत्कार होत आहे. मिलिंद, आवाज दे.
या ठिकाणी सेकंड कॉल मिळतोय सारसोली वर्सेस खुटल. सारसोली वर्सेस खुटल, आपण दोन्ही संघ सज्ज राहायचा आहे. मैदान क्रमांक 1.
दीपकजी बोरकर साहेब, आपण सत्कार करायचा आहे.
सन्माननीय श्री विजयजी कांडेकर साहेब, आपण यायचं आहे. आपले सुद्धा मायेचे उबदार पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन सत्कार होते, स्वीकार करायचा आहे. तसेच पांडुरंगजी तांबडे साहेब, आपण यायचं आहे. पारंखरचे आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. आपल्या सुद्धा मायेचे उबदार पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन सत्कार होत आहे, स्वीकार करायचा आहे. त्यांचा सत्कार करतील प्रफुल्ल पवार साहेब.
मुलांचा पहिला सामना मैदान क्रमांक 2 वरती रंगणार आहे. जय भवानी बिरवाडी.
प्रफुल्लजी, आपण सत्कार करायचा आहे तांबडे साहेबांचा. मायाचे उपचार पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन सत्कार होतो, तसेच स्वीकार करायचा आहे. तसेच नावे गावाचे पोलीस पाटील सन्माननीय श्री मंगेशजी पोलीस पाटील साहेब, आपण यायचं आहे. आपल्या सुद्धा मायेचे उपचार पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन सत्कार होतो, स्वीकार करायचा आहे. कालावधी स्वागत करायचं नावेगावचे पोलीस पाटील मंगेशजी पोलीस पाटील यांना मायेचे उपचार प्रसन्नजी घाग यांच्या हस्ते. नवाजी आलदे साहेबांचा सत्कार करतील प्रफुल्ल पवार यांच्या हस्ते. नवाजी आलदे साहेब यांना सत्कार करते, स्वीकार करायचा आहे. नवाजी आलदे. तसेच रमेशजी सातमकर साहेब, आपण कुठे असेल लगेच यायचं आहे. आपल्या सुद्धा माहिती उपचार पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन सत्कार होतो, स्वीकार करायचा आहे. तसे अजय कान्हेकर कुठे असेल तर यायचं आहे. आपण आपल्या सुद्धा माहिती उपचार पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन सत्कार होतो, स्वीकार करायचा आहे.
वेळात वेळ काढले सर्वांचं या ठिकाणी पुनश्च शब्द सुमनाने सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत.
सदा पाटील, आपण यायचं आहे. सन्माननीय सदाभाऊ पाटील.
अजय या ठिकाणी सत्कार करून घ्यायचा आहे.
सदाभाऊ पाटील, आपण यायचं. आपल्या सुद्धा माहिती उपचार पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन सत्कार होता, स्वीकार करायचा आहे.
कालभैरव खोटल वर्सेस सारसोली संघाला विनंती असेल.
कालावधी स्वागत करायचं आहे. आपण कार्यक्रमाचा सत्कार समारंभ चालू आहे. सदा पाटील, आपण यायचं आहे. आपल्या सुद्धा मायेचे उपचार पुष्पगुच्छ सर्वांजी पाटील साहेब, आपल्या सुद्धा मायेचे उपचार पुष्पगुच्छ आणि श्रीफल देऊन सत्कार होता, स्वीकार करायचा आहे. आपण आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, याच्याबद्दल खूप खूप आभार.
या ठिकाणी पराजित संघ कुठे जाऊ नका जर.
तसेच आपल्या त्याच गावच्या खांदेरीच्या महिला उपाध्यक्षा अंजू संजय गंगाव यांचा सुद्धा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार होतो.
हैदराबाद 2 वरती नवकार.
तसेच आमच्या माहेरघरणी शिरसूरच्या सरिता नितीन देणारे खजिनदार ग्रामस्थ महिला यांचं सत्कार करतील सानिया जोशी.
जय भवानी बिरवाडी आणि खांद्रा संघ.
खजिनदार महिला सरिता नितीन देणारे त्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करतील सानिया जोशी.
तळवडे वर्सेस सासोली, चला मैदानाकडे रवाना व्हायचं आहे.
तसेच खांदेरीचे सेक्रेटरी मधुकर मतकर कुठे असेल? मधुकर मतकर, मधुकरजी मतकर. तसेच खांदेरीचे पोलीस पाटील खेळू मारुती शिंदे कुठे असेल त्यांनी स्टेजवर खेळू मारुती शिंदे, पोलीस पाटील खांदेरा, मधुकरजी मतकर जर बसून जा. खांदेरीचे पोलीस पाटील मधुकरजी मतकर त्यांचे स्वागत करतील आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष सुनीलजी कासार. आमचे उपाध्यक्ष सुनीलजी कासार त्यांचे स्वागत करतील मधुकरजी मतकर. तसेच
संघ मैदान क्रमांक 1 कडे या, स्टेजच्या उजव्या साईडला. आणि मैदान क्रमांक 2 मुलींच्या मैदानामध्ये सामना रंगणार आहे सारसोली वर्सेस तळवडे. आपण तो तयार व्हायचा आहे. सारसोली वर्सेस
कासार त्यांचं स्वागत करतील. खेळू मारुती शिंदे पोलीस पाटील, खूप खूप आभारी आहेत आम्ही तुमचे की तुम्ही आमच्या महादेवखार गावामध्ये कबड्डीचा आनंद घेण्यासाठी आलात. खूप खूप धन्यवाद. बसून घ्या.
चला पहिला हात घ्या मुलांचा लगेचच, जास्त वेळ लावून.
त्याला 100 रुपये बक्षीस अस्मिता हरीश मांडवकर.
खेळू दे त्यांना.
भविष्यातील कबड्डी संघ तयार होतोय महादेवखार मधला.
बाळा पडवळ कुठे असेल त्यांनी स्टेजवरती यायचं. बाळा पडवळ खांदेरे त्यांचा पुष्पगुच्छ देऊन ज्ञानेश्वर मंडळी स्वागत करतील. पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा. बालाजी पडवळ खांदेरे ग्रामस्थ. सुपर रेड केली की त्याला 100 रुपये बक्षीस आलेलं आहे.
चला ग्राउंड चेंज करा.
रामा वाघमारे एक कबड्डीचे जुने जाते हलशी रामा वाघमारे.
ए कौशल, काय मोबाईल ना आणलं?
तसेच अशोक शेरे तिथे असतील त्यांनी स्टेजवरती यायचं.
शॉट बनवला.
अशोक शेरे, अशोक शेरे टेंबर,
चला अंतिम टप्प्यामध्ये येतोय ज्युनियर संघ. शेवटचे काही मिनिटं शिल्लक आहेत. जयभवानी बिरवाडी आणि खांदेरा संघ चला मैदानकडे रवाना व्हा. जयभवानी बिरवाडी आणि खांदेरा संघ चला या इकडे मैदान क्रमांक 1 कडे. मुलींचा सामना संपलेला आहे या ठिकाणी.
अशोक जी शेरे आणि
फायनल विनर होतोय मुलींच्या सामन्यामध्ये अर्थातच काल भैरव
काल भैरव नवखार.
आणि द्वितीय क्रमांक
एक नंबर काल भैरव नवखार.
अभिनंदन. दोघांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा. चला निर्णय पंचांचा निर्णय म्हणजे पंचांना मार खायला लागेल तिथं. अनुराग नीट निर्णय द्यायचा आहे. काय एक शेवटची रेड घ्या. पंच, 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 शेवटची रेड घ्या. गोल्डन रेड कोण जिंकणार बघूया. गोल्डन रेडला रायडर की डिफेंडर? रायडर की डिफेंडर? आणि नजर हटी, दुर्घटना घटी आणि रायडरनी रायडर. बस करा अनुराग, बस करा. शेवटची. या जयभवानी बिरवाडे संघ जरा मैदान क्रमांक 1 कडे आणि सारसई संघ पंच आले तर आपण लगेच सामना सुरू होणार आहे. तृतीय जिल्हा आणि बिरवाडे सर, आपली विनंती असेल की आपण मैदान क्रमांक 1 सुरू करून द्यायचा आहे. जयभवानी बिरवाडे वर्सेस खांडोरा. आणि व्हॉलेंटियर्सचं काम फक्त व्हॉलेंटियर्स करतील, साहित्य हे कोणीही सांगू नये. लाईनमॅनचं काम लाईन टच आहे, शॉकआउट आहे ते. आणि वा, सुंदर या ठिकाणी खेळाडू पाहतो आपण आणि सामना. चला, जय भवानी बिरवाडे आणि खांदोर चला मधल्या पॅसेज.